सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 105 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7525 रुपये, तर सर्वसाधारण दर 7362 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 4200 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक 61 क्विंटलची. कमीत कमी दर 6925 रुपये, जास्तीत जास्त दर 7175 रुपये, तर सर्वसाधारण दर 7075 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 1161 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 4548 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोट. आवक 1500 क्विंटलची. कमीत कमी दर 7250 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये, तर सर्वसाधारण दर 7500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.